नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर असेच खमंग, चविष्ट आणि नवीन नवीन पदार्थ बघण्यासाठी माझ्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकाल. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलंच असेल, साधे दूध वापरून बनवा खरवस घरच्या घरी. आणि खरवससुद्धा खूप छान तयार होतो, अगदी स्पॉन्जी आणि परफेक्ट असा खरवस येथे तयार होतो. तर आज आपण येथे Instant Kharvas Recipe ही बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर सुरुवातीला आपल्याला दूध घ्यायचे आहे आणि दूध हे आपल्याला तापवून थंड करून रूम टेम्परेचरला असलेलेच दूध आपल्याला येथे वापरायचे आहे. तर सुरुवातीला मी हे दूध गरम करून घेत आहे. तर मी गॅस चालू करून घेत आहे आणि दुधाचे पातेले त्यावर ठेवून घेत आहे. दूध तर गरम होतच आहे, तोपर्यंत बाजूला आपण आपल्याला जे गूळ लागणार आहे ते बारीक असं किसून घेऊया. बारीक किसून यासाठी घ्यायचं आहे की ते दुधामध्ये लगेच विरघळेल आणि आपलं बॅटरसुद्धा लगेच तयार होईल, यासाठी आपल्याला गूळ हा किसून घ्यायचा आहे. तर येथे आपले गूळ किसून झालेले आहे. जवळपास 1 वाटी गूळ मी येथे किसून घेतलेले आहे, पण आपल्याला 1 वाटी गूळ येथे लागणार नाही, तर यातील अर्धी वाटी गूळ आपल्याला येथे लागणार आहे खरवससाठी. गूळ किसेपर्यंत आपल्या इकडे दुधाला उकळसुद्धा आलेला आहे. आता हे गरम झालेले दूध आहे ना, ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर हे गरम झालेले दूध आपण थंड करून घेऊया. तर येथे आपण गरम केलेले दूध रूम टेम्परेचरला आलेले आहे. तर यातील 2 वाट्या दूध आपल्याला वापरायचे आहे, तर ते एका पातेल्यामध्ये आपण घेऊया. तसेच ज्या वाटीने आपण दूध घेतले त्याच वाटीने 1 कप कॉर्नफ्लॉवर येथे आपल्याला वापरायचं आहे. तर ते कॉर्नफ्लॉवर मी या दुधामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला विसलच्या सहाय्याने व्यवस्थितपणे एकत्रित करून घ्यायचं आहे, म्हणजेच कॉर्नफ्लॉवरच्या गुठळ्या कुठे राहणार नाही याची दक्षता आपल्याला येथे घ्यायची आहे आणि ते विसलच्या सहाय्याने व्यवस्थितपणे एकत्रित करून घ्यायचं आहे. तर येथे आपला प्रॉपर असं कॉर्नफ्लॉवर मिक्स करून झालेलं आहे. आता ज्या वाटीने आपण दूध घेतले, कॉर्नफ्लॉवर घेतले, त्यातलीच अर्धी वाटी गूळ येथे आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर हे गूळ आपण या दुधामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया सर्व. तर सर्व गूळ आपण येथे दुधामध्ये घालून घेतलेले आहे. आता विसलच्या साहाय्याने पुन्हा एकदा आपल्याला हे सर्व व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. यासाठी आपण मगाशी गूळ हे बारीक किसून घेतलेलं, म्हणजे ते दुधामध्ये पटकन मिसळून येईल. पुन्हा आपण विसलच्या साहाय्याने हे सगळं व्यवस्थित एकत्रित करून घेऊया.
तर आपलं गूळ व्यवस्थितपणे एकत्रित झालेलं आहे. आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये खरवस करून घ्यायचं आहे त्याला आपण व्यवस्थितपणे तूप लावून घेऊया. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तेलसुद्धा लावून घेऊ शकता. तर हे भांडं मी तुपाने व्यवस्थितपणे ग्रीस करून घेतलेलं आहे. आता आपण जे दुधाचे बॅटर तयार करून घेतलेले आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि गाळणीने गाळूनसुद्धा घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गुळामध्ये जे काही घाण असेल ती गाळणीमध्ये गाळली जाईल. तर हे सर्व बॅटर आपण गाळणीने गाळून घेऊया. गुळामुळे आणि कॉर्नफ्लॉवरमुळे आपल्याला दुधाचा घट्टसरपणा दिसून येत आहे. आता तुम्ही बघू शकता थोडीफार का होईना यामध्ये गुळामध्ये थोडाफार कचरा असतोच. यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालून घेऊया. तुम्हाला जर नसेल आवडत वेलची तर नाही घातली तरी चालेल. आणि गुळाचा पदार्थ असल्यामुळे त्यामध्ये मी थोडंसं जायफळसुद्धा खिसून घालत आहे. तसेच गॅसवर एका बाजूला मी गॅसवर पाणी तापत ठेवलेले. आता त्यामध्ये आपल्याला स्टँड घालून घ्यायचं आहे आणि आपण जे तयार करून घेतलेलं बॅटर आहे ते या भांड्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. तसेच हे भांडं ठेवल्यानंतर आपल्याला याला 20 मिनटं अशी वाफ देऊन घ्यायची आहे आणि हे सर्व व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. तर येथे आपण मस्तपैकी वाफ देत आहोत. आता याची 20 मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करून घेऊया की हे खरवस व्यवस्थित शिजले की नाही ते. तर सुरीचं एक टोक आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. तर टोक एकदम साफ निघालं म्हणजे आपलं खरवस परफेक्ट असं शिजलेलं आहे. तर येथे आपलं खरवस व्यवस्थित असं शिजलेलं आहे. वाव, दिसायला सुद्धा खूप छान दिसतंय आणि त्याचं टेक्स्चर सुद्धा खूप छान आलेलं आहे. तयार झालेले खरवस आपल्याला अर्धा तास थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला कापून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर मी सुरीला थोडेसे तूप लावलेले आणि ह्याचे चौकोनी पीस असे करून घेतलेले आहेत. तर तुम्ही तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे पीस कट करू शकता. आपलं बॅटर व्यवस्थित शिजल्यामुळे अगदी इझिली ते कट होत आहे, तुम्ही बघू शकताय ते. आता ह्या स्टेजला हे कट केल्यानंतर अर्धा तास थंड होऊन द्यायचं असतं. मी थोडीशी घाई केल्यामुळे हा परफेक्ट भाग निघाला नाही, तर त्यासाठी मी पुन्हा ते थंड करत ठेवलेलं आणि पुन्हा थोड्या वेळानंतर कट करायला घेतलं. मग थोड्या वेळाने ते व्यवस्थित असं कट झालेलं आहे, तर ते तुम्ही बघू शकता. त्याचा प्रॉपर असा चौकोनी पीस इथे कट झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशा प्रकारे खरवस नक्कीच करून बघा. तर आपल्याला खरवसाचे दूध दरवेळेलाच उपलब्ध होत नाहीत, तर त्यामुळे तुम्हाला जर लहर आली तर तुम्ही घरच्या घरी साध्या दुधाचा खरवससुद्धा येथे बनवू शकता आणि अगदी परफेक्ट असा स्पॉन्जीसुद्धा झालेला आहे आपला खरवस. त्यामुळे तुम्हाला जर आपली ही रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत ह्याची लिंक शेअर करा. आणि आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.